नमस्कार, आज आपण केळी वापरून अगदी पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि आता आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे जे पीठ आहे ते आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही मळायचं. जसजशी पाण्याची गरज लागेल तसं तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, इथे गोळा मळून झालेला आहे. आता यावरती थोडं थोडंसं पाणी टाकून किंवा पाण्यात हात बुडवून अशा पद्धतीने कणिक अगदी आपल्याला तिंबून तिंबून अशी मळून घ्यायची आहे. अगदी आपण पुरणपोळी करता कणिक मळवतो तशी मळून घ्यायची आहे. दाबून दाबून अशी आपण ही कणिक मळून घेऊयात. अधूनमधून पाण्यामध्ये हात बुडवून घेऊया आणि अगदी प्रेस करून आपण याची कणिक मळून घेऊयात. कणिक आपल्याला अगदी मऊसूत अशी भिजवून घ्यायची आहे. अगदी मऊसूत असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक अशी आपण ही रेसिपी आज बनवणार आहोत. तर बघा, अधूनमधून मी पाण्यामध्ये हात बुडवते आणि अशा प्रकारे पीठ अगदी चोळून चोळून आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजेच कणिक आपली व्यवस्थित अशी भिजली जाईल, तशीच मऊसूत अशी होईल. तर बघा, इथे आपला व्यवस्थित असा याचा गोळा मळून झालेला आहे. आता आपल्याला हा जो गोळा आहे म्हणजे हे पीठ आहे ते व्यवस्थित 10 ते 15 मिनिटांकरता भिजायला ठेवायचं आहे. पण तत्पूर्वी त्या अगोदर यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा हे पीठ आपण व्यवस्थित असं तेलामध्ये मळून घेऊयात. तेल लावल्यामुळे कणिक अगदी मऊसूत अशी भिजली जाते. तेल लावल्यानंतर आपण 1 ते 2 मिनटं ही कणिक अशीच मळून घेतलेली आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ आपल्याला एक 10 मिनिटांकरता भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर पीठ भिजते तोवर आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये टाकलेला आहे 1 चमचा तूप. तूप व्यवस्थित असं वितळल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घातलेला आहे. आता हा रवा आपल्याला एकदम मीडियम गॅसवरती किंवा लो गॅसवरती खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे बारीक रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तो एकदा मिक्सरला फिरवून घ्या आणि बारीक रवा वापरू शकता तुम्ही. गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवलेली आहे. आता आपल्याला हा जो रवा आहे तो खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून होतोय तोवर आपण इकडे दुसरी तयारी करून घेऊयात. तर पहा, इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि 3 पिकलेली केळी घेतलेली आहेत. याचे अशा प्रकारे काप करायचे आहेत आणि याचे झाकण लावून आपल्याला केळीची अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इकडे तुम्ही पाहू शकता रवा अगदी खमंग असा भाजलेला आहे. आता यामध्ये तयार केलेली आपल्याला केळीची पेस्ट आहे ती टाकायची आहे. केळीची पेस्ट तयार करताना अजिबातच आपण पाणी वगैरे काही वापरलेलं नव्हतं. तर ही केळीची पेस्ट आपल्याला ज्यावेळेस रव्यामध्ये टाकायची आहे त्याच्या अगोदरच पटापट अशी बनवून घ्यायची आहे. अगोदरच जर बनवून ठेवली तर ती केळीची पेस्ट काळी पडू शकते, त्यामुळे ज्यावेळेस रव्यामध्ये घालायची तेव्हा पटकन बनवून घ्यायची.
तर बघा आपण यामध्ये केळीची पेस्ट घातली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तर हा गूळ मी इथे किसून घेतलेला आहे. किसलेला गूळ यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये हा गूळ संपूर्णपणे हळूहळू विरघळायला लागतो, त्यामुळे आपल्याला कंटिन्युअसली हे मिक्स करत राहायचं आहे. इथे कुठेही कढई अजिबातच सोडायचं नाही, कंटिन्युअसली आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता यामधला जो गूळ आहे तो वितळायला लागलेला आहे. कंटिन्युअसली आपण हे एकजीव असं मिक्स करून घेऊयात. तर इथे मी 3 केळी वापरली होती आणि ती केळी अतिशय अशी गोड होती, त्यामुळे इथे अर्धी वाटीच मी गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी रव्यासाठी अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. तर बघा आपण हे सर्व एकजीव असं मिक्स केलेलं आहे आणि यामध्ये गूळ संपूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे वेलची पावडर. तर वेलची पावडरसोबत मी थोडीशी बडीशेप आहे ती देखील मिक्स केली होती, म्हणजेच वेलची आणि बडीशेप दोन्ही सोबतच मी बारीक करून घेतलेला आहे. आता इथे जायफळ घेतलेलं आहे. हे जायफळ आपल्याला यामध्ये किसून घालायचं आहे, जसं आपण पुरणपोळीमध्ये घालतो अगदी त्याचप्रमाणे, आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. वेलची आणि बडीशेपच्या पावडरमुळे याला अगदी खमंग अशी टेस्ट लागते. त्याचबरोबर जायफळ देखील खूप मस्त चव वाढवण्याचे काम करतं. तर बघा सर्व एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे आपलं तयार झालेलं आहे पुरण. जसं आपण पुरणपोळी बनवतो त्याच पद्धतीने आज आपण केळी गूळ वापरून पुरणपोळी बनवणार आहोत. तर हे पुरण आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि अशा पद्धतीने याचा गोळा बनवून घेऊयात, जो की आपल्याला कणकेमध्ये भरून लाटता येईल. तर बघा या पद्धतीने मी सर्व याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता 10 मिनिटे झालेली आहेत आणि आपलं जे गव्हाचं पीठ आहे ते व्यवस्थित असं भिजलेलं आहे. एखाद मिनिटभर आपण याला असंच हलक्या हाताने मळून घेऊयात. तर बघा अगदी सॉफ्ट असं मऊसूत आपलं पीठ भिजलेले आहे. याचे देखील आपण उंडे बनवून घेऊयात, म्हणजे त्याचे गोळा बनवून घेऊयात. तर पहा इथे मी सर्व पिठाचे जे गोळे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. तर पहा इथे 2 वाटी गव्हाच्या पिठामध्ये माझे 4 मध्यम आकाराचे गोळे बनवून झालेले आहेत. लगेचच आता आपण पोळ्या लाटून घेऊयात. तर पिठामध्ये बुडवून मी एक उंडा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याची वाटी बनवून घेतलेली आहे. आता आपण तयार केलेला पुरणाचा गोळा यामध्ये भरून घेऊयात आणि याला यामध्ये व्यवस्थित प्रकारे बंद करून घेऊयात. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी त्याला अशा पद्धतीने बंद करून घेतलेले आहे. आता यावरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि आता हा गोळा आपण कोरड्या पिठामध्ये बुडवून घेऊया आणि याची गोलाकार अशी पोळी लाटून घेऊयात. तर हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे ती एकसारखी अशी गोलाकार होते. आणि बघा यामधलं जे पुरण आहे, जे सारण आहे ते अगदी काठापर्यंत व्यवस्थित असे पसरलेलं आहे. छान अशी इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. याचप्रमाणे आपण इतर राहिलेल्या देखील पोळ्या लाटून घेऊयात.
तर पहा, अशा पद्धतीने मी इथे हलक्या हाताने याची पोळी लाटून घेत आहे आणि यामधलं तुम्ही सारण बघू शकता किंवा मग पुरण बघू शकता, अगदी काठापर्यंत पसरलेले आहे. आता आपण या पोळ्या भाजून घेऊयात. त्यासाठी तवा गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊ आणि या पोळ्या भाजून घेऊयात. इथे गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे, म्हणजे मोठी ठेवलेली आहे. तर बघा, आपण पोळी उलटवून घेतलेली आहे. एका बाजूने भाजली की दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊयात. वरून तेल लावून घेऊयात. तेल लावल्यानंतर बघा पोळी फुगायला लागलेली आहे. एका साईडने असं थोडंसं दाबून धरायचं म्हणजे पोळी फुगायला लागते. तर बघा, दोन्ही बाजूने आपण तेल लावून या पोळ्या आहेत त्या भाजून घेऊयात. तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी देखील चालेल. तर बघा, इथे आपण दोन्ही बाजूनी पोळी अगदी खरपूस अशी भाजून घेऊयात. खरपूस भाजल्यामुळे पोळी खायला अगदी भन्नाट लागते, टेस्टी लागते. तर बघा, इथे मी सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि माझ्या 4 पोळ्या इथे बनवून झालेल्या आहेत. पोळ्या अगदी मस्त झालेल्या आहेत, बघू शकता अगदी मस्त अशा या पोळ्या तयार झालेल्या आहेत. लहान मुले तर अगदी आवडीने खातील किंवा मग जे लोक केळी खात नाहीत त्यांना जर अशा पद्धतीने पोळ्या बनवून दिल्या तर नक्कीच त्यांना हे पोळी आवडेल. तुम्ही देखील या पोळ्या नक्की बनवून बघा. तर आता मी तुम्हाला यामधली एक पोळी आहे ती उघडून दाखवते. तर बघा, या पोळीमधलं पुरण आहे ते अगदी काटापर्यंत पसरलेले आहे. अगदी मऊसूत अशी ही पोळी झालेली आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी जरूर बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, हेल्दी राहा.